साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दोन वर्षांपासून थकलेली एकूण चाळीस लाखांची कराची थकबाकी न भरल्यामुळे नेवासा बुद्रुक ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं नेवासा बुद्रुक इथे असलेल्या सबस्टेशनला गुरुवारी चौदा मार्च रोजी सकाळी अकराच्या सुमारास टाळं ठोकण्यात आलंय. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ महिलांनी केलेल्या अभिनव आंदोलनानं सर्वांचेच लक्ष वेधून घेतलं. महापारेषण कार्यकारी अभियंता दीपक पाटील यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. महापारेषण एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशनच्या प्रांगणामध्ये झालेल्या आंदोलनाचे नेवासा बुद्रुक ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांनी नेतृत्व केलं आहे. एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशनला टाळं ठोकण्यापूर्वी ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी तेथील कर्मचाऱ्यांशी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून असलेल्या थकबाकीबाबत रोखठोक भूमिका मांडली होती. एक तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर महापारेषणचे कार्यकारी अभियंता दीपक पाटील यांनी सदरची रक्कम पंधरा दिवसात धनादेशाद्वारे देण्यात येईल असे लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर एक तासानं महापारेषणचे कार्यालय खुलं करण्यात आलं. त्यामुळे हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
नेवासा बुद्रुक ग्रामपंचायततर्फे उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांना आणि गावकरी यांना घेऊन आज ने नेवासा महावितरण ऑफिस आम्ही सील करत आहोत. आणि सील करण्याचं कारण असं की सहा चार दोन हजार तेवीस रोजी आम्ही महावितरणला आमच्या नेवासा बुद्रुक ग्रामपंचायतीची प्रतिवर्षी वीस लाख त्रेपन्न त्रेपन्न हजार पाचशे अठ्ठावीस रुपये चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस रुपये अशी थकबाकी भरण्यात यावी याच्यासाठी त्यांना पत्रव्यवहार केला. त्यानंतर त्यांनी सदरहू बीड गटविकास अधिकारी पंचायत समिती नेवासा यांना अपील केलं. त्या अपिलाची सुनावी सुनावणी सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेली आहे आणि त्यानंतर दो ऑक्टोबर दोन हजार तेवीसला गटविकास अधिकारी पंचायत समिती नेवासा यांनी निकाल दिलेला आहे की ग्रामपंचायत नेवासा बुद्रुक यांना महावितरण कंपनीने वीस हजार चौतीस वीस लाख चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस रुपये प्रतिवर्षी अशी दोन वर्षाची चाळीस लाख चाळीस लाख छप्पन्न हजार रुपये थकबाकी जमा करण्यात यावी, अन्यथा हे सील करण्याचा अधिकार, जप्त करण्याचा अधिकार ग्रामपंचायत नेवासा बुद्रुकला आहे. आणि त्या अनुषंगाने सौंदाळा या ग्रामपंचायतीने यापूर्वी एक वर्षापूर्वी केलेला निकाल आहे आणि ते हायकोर्टात गेले. त्यानंतर महावितरण कंपनीने त्यांना सतरा लाख रुपये म वर्षाचं भाडं चालू केलेलं आहे. तसंच आज जर महावितरणनी आम्हाला आमची थकबाकी आजच्या आज जमा केली नाही तर आम्ही हे ऑफिस बेमुदत बंद ठेवणार आहे, असं सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत यांचं ठरलेलं आहे. धन्यवाद.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.